ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण तिसरं, काय केले का केले स्वामींच्या शब्दात, याचा भाग दुसरा. 1980. स्वामी म्हणतात, आर्तता, समाधान, त्याही पलीकडची स्थिती आनंद. आनंद ही प्रभूच्या अगदी सन्निधची स्थिती, त्यापुढे निर्वृत्तिक स्थिती. जसं स्वामी स्वरूपानंद आपल्या आनंदात तल्लीन असत. निर्वृत्तिक स्थितीत आनंद देखील राहत नाही. आर्तता ही आनंदाकडेच वाटचाल करते. आर्ततेतून समाधान. मी कोण आहे हे ओळखलं की तोच सर्वत्र नटून आहे हे लक्षात येतं. तो माझाच आहे, पुढे मी तोच आहे. 1950च्या सुमारास मी खूप आर्त असे, तळमळून ओरडत असे, अरे तू आहेस का नाहीस, असलास तर येत का नाहीस. वयाच्या 10 वर्षापासून हाच छंद घेतला होता. तेव्हापासून करुणाष्टक, मोरोपंतांची केकावली मी आळवीत असे. हळूहळू काळोख जाऊन प्रभात केव्हा होते हे कळत नाही. आर्ततेच्या काळात आनंदवृत्ती संभवते थोडी, कारण आर्त भगवंतासाठी आहे. अंतःकरणात वाटतं योग्य मार्गानं चाललोत, तो एक आनंद आहे. आर्ततेतून आनंद, जिज्ञासा, पुढे तो तद्रूपच होतो. मग ज्ञान ज्ञेयी हारपे, ही वरची पायरी. सारे संत त्याच पायरीवर जातात. कोवळं ज्ञान मुरलं पाहिजे, मग तो त्या ठिकाणीच राहतो. कितीही कर्म करत असला तरी तो ज्ञानी, घोर कर्मात असला तरी तो त्याच ठिकाणी असतो. 3 सप्टेंबर 1980. स्वामी म्हणतात, स्वामी स्वरूपानंदांनी मला पहिल्या भेटीत जे सांगितलं त्याचा प्रत्यय या 2-3 महिन्यात मला येतोय. ते म्हणाले होते, संप्रदायपूर्वक माझ्याकडे जे चालत आलंय ते सारंच्या सारं मी तुम्हाला देतोय.
म्हणजे काय ते मला कळलं नव्हतं, पण आता लक्षात आलंय. अनुग्रहाच्या वेळी काय दिलं ते कळत नाही, पण पुढे त्याचा परिणाम दिसायला लागतो. ही पहा ना, 4-5 मंडळी ट्रान्समध्ये गेली आहेत. आपला काही शक्तिपाताचा संप्रदाय नाही. काही संप्रदायात शक्तिपाताची दीक्षा दिली जाते, पण पुढे बहुधा ती शक्ती कमी होत जाते. इथं मात्र उलटं दिसतं. अनुग्रहानंतर ती शक्ती कार्य करू लागते. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, शक्तिपात मुद्दाम करून शक्ती जागृत करू नये. ती शक्ती साधनेनं आपोआप जागृत व्हावी, तिचाच उपयोग होतो. तसंच यांचं झालं. हे फार चांगलं आहे. ही भाविक मंडळी आहेत ना, त्यामुळे त्यांना ही भावावस्था लवकर आली, ही दीर्घकाळ टिकते. 1982 साली स्वामी म्हणतात, पूर्वी जेव्हा खालच्या मजल्यावर बहिणीकडे मी झोपत असे तेव्हा बरोबर पहाटे 3 वाजता मला जाग येत असे. गजर देखील लावावा लागत नसे. 3 ते 6 ध्यान. 6च्या नंतर आपल्याला ध्यानाला वेळ होत नसेल तर त्यापूर्वी उठून ध्यान करावं. आता 1982मध्ये आपला जो रौप्य महोत्सव झाला तो 7 दिवस. त्या काळात मी 18-19 तास काम करत असे. सकाळी ध्यानधारणा, स्नान, संध्या, पूजा सर्व आटपून मी 7 वाजता कार्यक्रमाच्या ठिकाणी हुजूर पागेच्या शाळेत जात असे. सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळचे कार्यक्रम उरकून रात्री झोपायला मला 11:30-12 वाजत. म्हणजे फक्त 4 तास झोप आणि विश्रांती. पण मला कधी मी थकलो, दमलो असं त्या उत्सवाच्या दिवसात वाटलंच नाही. उत्सवानंतर सोमवार मंगळवार 2 दिवस विश्रांती, पुन्हा बुधवारपासून सर्व कार्यक्रम सुरू. मनावर फार ताण नसला, लोकांच्या आपल्याकडून फार अपेक्षा नसल्या तर हे शक्य आहे. 1983 साल स्वामी म्हणतात, काल मी डॉक्टरना म्हटलं, डॉक्टर तुमच्या दृष्टीनं मी विश्रांती घ्यायला पाहिजे हे बरोबर आहे. तुम्ही डॉक्टर आहात, पेशंटचं शरीर चांगलं राहणं हे तुम्हाला महत्त्वाचं वाटतं. आमचा भाव थोडा भिन्न असतो. आमचं जे कार्य होतं ते झालेलं आहे असं आत्ता देखील मला वाटतं. आता आणखी जगलो तर कदाचित आणखी कार्य होईल, नाही असं नाही. आणि समजा नाही झालं तरी आमच्यापुरतं आमचं कार्य झालंय. ज्ञानेश्वरी दासबोध सांगितला, पुष्कळ लोकांना अनुग्रह झाले, अनेक लोक साधनेला लागले, एवढं पुष्कळ झालं. आता आणखीन काय करायचंय? कुठल्याही संतांची हीच भूमिका असते. विशेषतः ते जर 60च्या पुढे असतील तर त्यांना हेच वाटत असतं.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.